बाय.
तर मित्रांनो, वाजले आहेत 10 वाजून 20 मिनटं आणि आपल्याला 10:30 वाजता जायचं आहे Kia Seltos घेऊन निफाड तालुक्यात ब्राह्मणवाडी म्हणून गाव आहे, तिकडे लग्नासाठी. Kia Seltosचा तुम्ही उगाव शिवडीचा व्हिडिओ पाहिलेला असेल. जवळपास रात्रभर जागरण झालेलं आहे माझं. आखाडी उत्सव होता चांदवडला सोमवार पेठेत, तो मी बघितला आणि सकाळी जवळपास 4:30 वाजता प्रतीकलाही घेऊन गेलो होतो. ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आज काय काय घडतंय ते आपण बघूयात. प्रतीक दादा गेला आता खेळायला, आपली झाली आहे तयारी, चहा बिस्किट खाल्लेले आहे. आता पुढचं जेवण लग्नामध्ये. चला भेटूया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 20 मे 2025 आणि सकाळचे 10:30 वाजलेत आणि आपण निघालेलो आहोत आता ब्राह्मणवाडी विंचूर या ठिकाणी. खरं तर प्रोग्राम आजचा कॅन्सलच करायला पाहिजे होता, कारण रात्री पूर्ण जागरण झालेलं आहे आखाडी उत्सवाचं आणि सकाळी म्हसोबा महाराजांना बोकडचा बळी दिला आहे. आणि आमचे मित्र आहे अभि व्यवहारे, त्यांच्या वडिलांनी म्हसोबा महाराजांचं सोंग घेतलेलं होतं आणि दुपारी जेवणाचं आमंत्रण आहे. म्हणजे जवळपास 11 वाजेपासून तर 2 वाजेपर्यंत म्हसोबा महाराजांचा प्रसाद आपल्याला घ्यायला जायला पाहिजे. जय हरी जय हरी. बोला बोला.
म्हटलं एक दोन दिवस सवड आहे का?
का हो, काय करायचंय?
सांगलीला जायचं होतं.
एवढं लांब जात नाही हो मी.
का बरं?
काय मग ते इथंच फिरून फिरून हाऊस होऊन जाते माझी, काय लांब जाता?
जा ना, जायचं जमलं तर आपलं घरचीच गाडी जाणार घरी.
नाही नाही, घरचं काय आता मी म्हणजे ठरवून घेतलेलं आहे की रात्री आपल्या आपल्या घरी पाहिजे बा असं.
हा हा.
आमच्याकडे जरा पोरं सोरं लहान आहे अजून. तर मित्रांनो, आपण आता काळे परिवाराच्या विवाह सोहळ्याला हजेरी लावलेली आहे. तसंच आपण जाऊ पुढच्या कार्यक्रमाला. तर मित्रांनो, देवालाच काळजी असते आणि आज आपल्याला ह्या विवाह सोहळ्याला हजेरी लावायची होती, कारण 2-3 फोन आले होते आणि मस्तपैकी आपलं काम झालेलं आहे, हजेरी लागलेली आहे. समोर बघू शकता तुम्ही, काळे आणि शिंदे परिवार आपले सहर्ष स्वागत करत आहे. ही आहे आपली लक्ष्मी.
मित्रांनो, आपण आता नांदूर मध्यमेश्वर गावामध्ये आलेलो आहोत आणि इकडून आपल्याला चोंढी मेंढी असं एक गाव आहे, तिकडे लॉन्स आहे आणि ज्यांना मी घेऊन चाललो आहे त्यांना तो काही ॲड्रेस माहीत नाही आहे आणि मला पण काही जास्त माहीत नसल्यामुळे माझा मित्र आहे इथे अमजद मनियार, त्याला फोन केला तो आणि मी 2 मिनिटात येतो आणि तुम्हाला पत्ता समजून सांगतो. इथून 20 एक मिनिटं आपल्याला गाडी चालवायची आणि आपण पोहोचून जाऊ लग्नाच्या ठिकाणी. चहा पाणी नको, तुझंच नाव सांगतो आणि तू आला लगेच. चला या. काय करत होता? दाढी करत होता का? हा माझा मित्र आहे अमजद आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल त्याने आपल्याला मंदिर वगैरे दाखवलं होतं. अमजद भैया पुन्हा एकदा, ए दादा अमजद भाऊ ऐक ना, एक माझं ऐक ना, आताच निफाडलं एका लग्नामध्ये, तिकडे चहा झाला आहे. आता ही पार्टी बदलीवाले. अरे नको ना, नको ना, ऐक ना, ऐक ना, आता चहा पाणी झाला आहे, तू फक्त आम्हाला इकडे. अमजद भैयांनी सांगितलेल्या मार्गानुसार आम्ही आता जातो आहोत आणि रस्ता खूप सुंदर आहे आणि आपल्याला जायचं आहे गोविंद लॉन्स वडांगळी म्हणून गाव आहे तिकडे. तर आपला प्रवास खूप छान चालू आहे, पावसाची भुरभुर चालूच आहे इकडे. फायनली आपण आता लॉन्सवरती पोचलो. गाडी अशी पार्किंग केली, जर अचानक पाऊस आला तर गाडी चिखलात फसायला नको. तुम्ही पण कुठे लग्नाला गेला आता पाण्या पावसाचं तर खूप चिखलामध्ये गाडी लावू नका किंवा माती असेल तिकडे लावत नका जाऊ, गाडी फसून जाते. चला बघूया विवाह सोहळा.
शिवरायाची तलवार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. काढायची बाहेर तिची चमचमती धार, काढायची बाहेर.
फायनली 1:30 वाजता लग्न लागलेलं आहे आणि जेवणाची पंगत बसली. आता आपण जेवणाचा आस्वाद घेऊ. जेवण आहे पण जेवणामध्ये माशा खूप आहेत. कदाचित इकडे आसपास कुठे पोल्ट्री फार्म असेल आणि सकाळचे चहा बिस्किट जिरले आपले, पण भूक तर लागली आहे आणि जेवणात माशा आहेत, काही पर्याय नाही, जेवण थोडंसं करून घेऊ. जेवण झालं, जेवणात खूप माशा होत्या. आता गाडीत जाऊन बसूयात. ब्लूटूथ कनेक्ट केलेलं आहे Kia Seltosला आणि मस्त सावरिया सेटचं गाणं चालू आहे डीजे मध्ये. चला एन्जॉय घेऊया गाण्याचा. मेरा तो कुछ भी नहीं.
कुछ भी नहीं मेरा तो कुछ भी नहीं. बाहेरून जी पब्लिक जाते ना, ती मला पाहून हसू राहिली, कारण काचा सगळे उघडे आहेत. आणि हे का बरं असा डान्स करते बापरे. मेरा तो कुछ भी नहीं, तेरा मेरा तो कुछ भी नहीं. ओ सावरे मुझे तेरी जरूरत है, ओ सावरे मुझे तेरी जरूरत है. हा सर, बोला बोला.
कुठे आहे नाळा काका?
इकडे सिन्नर.
का बरं?
गाडीवरती ड्रायव्हर म्हणून आलो ना भाई.
चालेल चला.
काय रे, काय तू चांदवडला आलाय का?
नाही हो, एक काम होतं. ते ना एजंट बनवायचे ते मला चांदवडला.
बोला ना, बोल. हा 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 हा
वायफायचे एजंट असतो ना माझ्या अंडरमध्ये. काय नंतर.
बरोबर. सकाळी 10:30 ते दुपारी 3:30 आपण चांदवडला पोचलेलो आहोत. Bye bye. बाप्पा केला पडते, मी पडेल, मी पडेल, अरे पडेल ना, अरे पडेल.